गाल धराया.
अगं असं तुझं गाल आहे ना असं मऊ आहे, लय मऊ, असं मऊ आहे ना गाल.
नको.
हा.
दुखत.
कशाने दुखत आहे? चहा पिली का?
हा.
चहा पिली का?
कवा पिली?
नाही पिली वय? संजूबाईने चहा नाही दिला वय?
संजवानी नाही दिला.
मग?
तिकडे नाही कोणी दिला.
कुणीच दिलं नाही का?
हा.
अरे चार चहा पिऊन झाला असेल तरी चहा दिला नाही म्हणती.
हा.
चार चहा पिऊन झाले असतील की.
नाही.
काय नाही करते आई.
कुठं पेले?
नाही दिलं का गेलं चहा?
हा.
चहा कर तिला. प्यायचा वे?
नाही प्यायचं आता.
नाही प्यायचा आता, आता नाही प्यायचा.
जेवलं कुठं प्यायचं असतं वैच्या.
होय, हे ठेव, चहा ठेव, थोडा ठेव. परत नाही पिली म्हणतीये म्हणलं चहा ठेव. सूरज काय म्हणतो होता?
हा.
सूरज काय म्हणतो होता काल?
रस काय फुकट मिळतो का?
अगं रस नाही, सूरज काय म्हणतो होता? सूरज.
हा.
सूरज काय म्हणतो होता?
रस फुकट मिळतो.
लय पैसे लागतात.
आणि मग?
50 रुपये लागतात, 50.
नको बाबा.
हा, रस प्यायचा वय?
हा.
रस प्यायचाय?
नको.
नको होय.
पैसे लागतात त्याला लई.
काल किती मिळालं?
हा.
काल किती पैसे मिळालं?
काल किती गेलते?
किती मिळालं?
काय माहिती किती गेलं.
किती मिळालं? मिळालं किती काल?
काल बाई तेवढं एकानेच दिलं.
हा. एकाने किती दिलं?
हा.
किती दिलं?
सुरतनीच दिलं 500 रुपये.
सूरजने 500 रुपये दिले होय?
हा.
अगं बाया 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 बाया, मग मला आता?
हा.
मला पैसे आता?
तुला मग देईल.
मग 500 रुपये दिले मला दे की मग 200 रुपये दे.
ए, हा.
काय का सूरजने 500 रुपये दिलेत काल. 200 रुपये दे.
हा.
का?
मला दिलेलं तुला दे.
तुला दिलं म्हणजे कुणाला दिलं? मला दिलं.
हा.
मला दिलं.
हा.
चहा नाही पिली म्हणते.
तुझ्या हातात का नाही दिलं मग?
हा.
हा.
ते माझ्या हातात बसलं नसतं म्हणून तुझ्या हातात दिलं.
तुझ्या हातात का नाही दिलं? माझ्याच हातात का दिलं?
ती तुझ्याकडे बटवा आहे ना ठेवायला.
हा.
तुझ्याकडे बटवा आहे ना ठेवायला.
डाव्या हातात देत होता तर म्हणला नको डाव्या, उजव्या घे.
होय.
मग उजव्या घेतलं.
उजव्या घेतलं होय.
हा मग.
आणि काय म्हणला अजून?
हा.
काय म्हणला?
म्हणला डाव्या नको उजव्या घे.
होय.
मग उजव्या घेतलं.
आणि कुठे ठेवलं?
पिशवीत. पोटली.
काय म्हणते ती पोरगी? काय म्हणत होती ती?
हा.
पोरगी काय म्हणत होती?
काय म्हणली?
काल आलेली.
हा.
काय म्हणत होती?
काय म्हणली?
काय म्हणली?
म्हणली तर शेण आहे बाबू.
बाबू शान.
<laughs> म्हणली बाबू लय शान आहे.
शान आहे म्हणली होय.
हा.
येडा नाही म्हणली होय?
हा.
येडा नाही म्हणली होय?
हा.
येडा नाही म्हणली?
येडा नाही म्हणली, शेण आहे म्हणली लय.
होय.
मग अजून आणि सूरज काय म्हणला?
म्हणलं आम्ही तर म्हणतोय येडा आहे.
आम्ही वाटा म्हणते होय.
बर का?
तू अशी म्हणली होय?
नाही, आम्ही म्हणलं, आम्ही म्हणतो येडा आहे.
हा हा का?
म्हणती नाही नाही आजी, शेणा आहे, शेणा बाबूले शेणा आहे.
होय.
हम्म.
लयला का शानी आहे मग तू?
हा.
तू लय शानी आहे मग.
हा.
तू लय शानी आहे.
हा, कोण?
तू तू येडा म्हणती होय मला.
मी वय? मग तुला येडा म्हणते, मी शानी आहे वय.
मग
हा.
आजी जेवण झालं? हो झालं, जेवण झालं आजीचं.
तुला येडा कसा म्हणेल रे?
मग म्हणली का नाही तू?
हा?
तू म्हणली का नाही?
नाही.
मग मजाने म्हणली का? मजाने म्हणली का?
हा, आपलं म्हणलं त्याच्यावारी.
ह्याच्यावर म्हणली होय. बर बर ठीक आहे चाल. आणि जरा डोक्यावर पदर घ्यावा, डोक्यावर पदर घ्यावा जरा, चांगलं वाटतं.
हा. का? चांगलं वाटतं?
हा,
पडल्यावर नाही चांगलं वाटत.
डोक्यावरून पदर पडला की चांगलं नाही वाटत आई. असं जरा आता कशी दिसते बघ बरं, चिकनी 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 दिसते.
तुला काय धरायचं आला की हे.
आता कशी दिसते? आता आता कशी दिसते बघ बरं. धन्यवाद धन्यवाद तुमच्या आग्रह असतो. जिमवरून आलोय आणि आज गणेश जयंती, आज गणेश जयंती, गणेश जयंती आज, गणेश जयंती आज, गणेश जयंती.
हा. काय? हा. सोड जा.
अगं थांब जरा आई, ती साडी नीट करू दे मला.
हा, घेऊन दे, नीट करते मी.
नुसती दम टाकती मला, नुसती दम टाकती.
हा.
बारीक आहे का मी आता? होय ग, मी का बारीक आहे का?
हा. हा.
हा करती, मोठा झालोय आता, लग्न होईल माझं.
हा.
दम टाकती होय मला.
हा.
बस बस. मी काय म्हणतोय, आज गणपतीची जयंती आहे, गणपती बाप्पाची. होय, बाप्पाची जयंती आज, गणपती बाप्पा जयंती आज, गणपती बाप्पा जयंती आज.
हा. काय? कुठे? हा. आज वय?
हा,
गणपती बाप्पा जयंती.
मोरगावला जायचं का?
हा.
मोरगावला जायचं का?
कुठे आहे?
मोरगावला जायचं का?
मोरगावला आहे वय?
हा जायचं का?
नको भाऊ, तुला जायचं असलं जा.
मी जाऊ का?
हा, ये जाऊन.
चालतंय, मी जातो, तू नको येऊ, तू झोपा काढ.
हा जा. मग आपल्याला नको, मावशीला नाही.
मावशीला नेऊ होय.
हा.
तू सांग मावशीला म्हणाव, जा म्हणाव,
मावशीलाच नाही, मला नको.
दे तिला आवाज दे म्हणाव, संजूबाई जा म्हणाव मोरगावला.
तिला आवडतं गणपती बाप्पा बघाय.
तुला नाही आवडत होय? तुला नाही आवडत होय?
मला नाही आवडत.
तुला नाही आवडत का ग? बाप्पा नाही आवडत होय तुला?
हा हा.
बरं ऐक, काल सूरजनी 500 रुपये दिलेत ना?
हा.
500 रुपये दिलेत ना सूरजनी काल?
हा.
200 रुपये दे.
फे.
देला का? 200 दे फक्त.
कसं देईल?
100 तर दे.
नाही.
देला का?
50 बी नाही, 100 बी नाही, 10 बी नाही.
50 बी नाही.
तू बी दे मला.
मी बी देऊ होय?
हा.
बरं बरं चालतं. धन्यवाद, नमस्कार.
ते उगाच म्हणलं वय.
काय म्हणला?
ते बाबूजवळ पैसे नाही म्हण तुम्हाला देत नाही ना.
हा.
हा म्हणलं.
माझ्याकडे पैसे नाही अगं.
बाबूजवळ पैसेच नसतात.
मग माझ्याकडे नसले मी कसं काय देईल मला सांग बरं.
बाबू काय कामाला जात नाही.
हा.
कामाला लागला नाही.
हा.
ते ते आई बाप काम करतात.
हा.
आणि बाबू घरी बसून असतो.
हा, आजीसाठी घरी बसून असतो. आजी बाहेर जाऊनच देत नाही बाबूला.
हा.
आजी बाहेर जाऊन देत नाही बाबूला.
हा.
मग बाबू कसा कामाला जाईल कुठं? बोल बोल.
हा.
बोल.
काय?
काय बोलती बोल. सूरज सूरज काय म्हणला त्याला?
काय म्हणला?
काय काय म्हणतो होता सूरज?
हा? काय म्हणला?
सूरज रडला अगं काल.
मला त्या सुरत भाऊचं लई वाईट वाटतंय बाय.
का ग?
त्याला आई बाप नाही तर कोणच नाही, एकटा वाढलाय म्हणतो मंदिरात.
मग हा, मंदिरात अगं ते ना निवद नारळ खाऊन वाढलाय म्हणला.
हा.
निवद नारळ खाल्ले त्याने नुसतं.
मंदिरात?
हो.
तिथे देवाय बी मिळायचं का त्याला?
नैवेद्य, आपण देवाला नैवेद्य नाही का दाखवत?
हा.
नैवेद्य नेतो ना निवद आपण.
देवाय मिळायचं का?
देवाला निवद नेतो ना आपण, निवद.
निवद असतं ते वय.
निवद खाल्ले त्यांनी.
नुसतं निवद?
हा.
आणि किती असेल एवढा एवढा एक निवद?
हा.
आणि किती निवद असेल?
काय आता जेवढं तेवढंच खायचं राहायचा.
असेल तेवढं खायचा का?
हा.
बरं आहे.
तरी पण 500 रुपये दिलं बघ त्यांनी तुला.
तरी पण दिलं ना बघ की.
मग त्याला लय आवडती अशी म्हातारी.
मग
म्हातारी अशी अशी म्हातारी लय आवडते त्याला.
त्यांनीच दिलं ना. नाही नाही, त्यांनीच दिलं ना.
हा.
त्याला आई बाप नाही ते मी त्याला वाटले मी आईच आहे.
हा, त्याला वाटलं त्याला आहे ना तू लय प्रेम केलं ना त्याला असं असं, त्यामुळे दिलं त्याने.
<laughs> हा हा.
मिसरी लावली का?
नाही.
मिसरी नाही लावली होय?
नाही.
बरं झालं नाही लावली मिसरी.
काय काय आणलंय? आता तुझ्यापाशी बसली का लावली रे? तुला दिसली का लावलेली?
नाही दिसली मला, पण विचारलं.
नाही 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 लावली नाही.
हा चालतंय, ओके.
नाही लावायचीच नाही, तिकडे जाईल तेव्हा लावेल.
मग तब्येत कशी काय झाली आपली?
हा.
तब्येत कशी काय झाली? तब्येत कशी काय झाली?
हा. संतबाई म्हणली घराच्या बाहेर लावायची मिस्त्री, घरात लावायची नाही.
हा, मग नाही लावायची घरात.
हा.
होय?
हा.
अशी म्हणली होय?
घरात यायचं नाही.
अशी म्हणली होय?
हा.
हा, तिच्याकडे बघतोच मी, थांब जरा आता.
हा.
बघतोच तिच्याकडं.
काय करतो?
बघतोच तिला.
हा.
बघतोच तिच्याकडं.
का?
मग तुला तशी म्हणली.
हा म्हटली घरात यायचं नाही.
मग मी बघतो ना तिच्याकडं आता.
हा.
बघतो तिच्याकडं.
नको बाबा बघू.
का ग?
हम्म.
का नको बघू?
ती माझी लेक आहे.
होय.
मग.
नको बघू होय मग.
नको.
हा, नको बघू म्हणते, बघितलं का आता?
तू नातू आहे पण ती लेक आहे.
हो, मी कोण आहे?
हा.
मी कोण आहे?
नातू. लय लहानपणी असं मारला मी.
चला मित्रांनो, आवडतो.
लय मारायचं. काना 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 काना.
बास बास बास, लय मारलंय मला.
आणि रडायचा.
अजिबात आठवण करून देऊ नको लहानपणीची माझ्या.
हा, रडायचं रडायचं आणि बसायचं गप.
गप बसायचं ना.
हा, मावशी आल्यावर सांगायचं नाही.
काय बोलायलाच येत नव्हतं, काय सांगणार आहे.
तर तुला काय सांगायचं येत नव्हतं.
200 रुपये पाहिजेत मला.
हा.
200 रुपये पाहिजेत.
हा. कशाला?
पाहिजेत.
हे मी कशी देईल?
नको देऊ बाई, नको देऊ.
हा. नाही, तो म्हणला परत मी येस्तवर पुरव एवढं आज आहे.
हा, पुरव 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 पुरव, देऊ नको मला, पुरव.
म्हणलं हा.
आवरतो आता.
आता ते कवा येतोय काय नु?
कशाला तेव्हा आता त्याचा पिक्चर येणार आहे, पिक्चर झाल्यावर येणार तो तुला भेटायला.
हा.
पिक्चर येणार आहे त्याचा पिक्चर.
ते पिक्चर मध्ये यायचं आहे ना?
हो.
हा.
हा.
आणि ती पोरगी?
ती पोरगी पण येणार आहे.
पोरगी बी यायची का?
हा.
दोघं. ती पोरगी कोण आहे?
मला पण म्हणला चल पिक्चर मध्ये.
हा.
मला पण म्हणला चल.
तुला पण नेते होय?
हा.
नको.
का?
हा हा.
का नको?
आपला धर्म नाही तो.
का?
नाही.
अगं महिनाभर जातो ना.
नको नको.
का?
हा हा.
का बरं?
काय करायचे पण?
बरं नाही जात बाबा, अगं बस, ओरडू नको कानात माझ्या.
आपल्या घरी राहाव, खावाव, पिवाव, चांगलं राहाव.
आता तू सगळ्याला सांगती याच्याकडे काम पैसा नाही, काम धंदा नाही, घरी बसून राहतो, आणि आता म्हणती घरी राव, म्हणजे करावं काय नातूनी? हा.
हा.
काय कराव?
घरीच बसून राहाव.
घरीच बसून राहावं. बर चालतं, घरीच बसून राहतो बाई, आपला धर्म नाही तो. नाही तर नाही ग, नाही जेवलो अजून.
जेवला का तू? हा. कवा जेवायचा?
संजूबाईला म्हणाव जेवाय दे.
हा.
संजूबाईला म्हणाव जेवाय दे.
जेवला नाही बे अजून?
नाही अजून.
खरं काय?
संजूबाईने जेवाय दिलं तर जेवल, कसा जेवल?
संजू, संजू आहे.
काय म्हणते?
बोलती का?
काय म्हणते?
संजूबाई.
काय म्हणते बोल की.
काय म्हणती का?
हा म्हणते.
अगं याला जेवाय दिलं का ग? काय म्हणती, दिलं म्हणती का नाही?
जेवतो आता. आता जेवाय करणार आजी मला. देती म्हणती.
हा.
देती देती.
देते म्हणती वय.
हा.
दे देव कवर उपाशी राहतो बाबा.
जेवतो.
किती वाजलेत आता? जा जा देव पळ.
चार वेळा जातो जातो बोलून इथेच आहे. बाय बाय मित्रांनो, जेवाय घालते आजी मला आता.